रस्ता रोकोसाठी उपस्थित माननीय केंद्रीय राज्यमंत्री आणि आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे साहेब, रावसाहेब दानवे साहेब, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, इथे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, तुमच्या सर्व जनभावना माननीय साहेबांनी आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर ही त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती, तर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी DYSP Kolhe साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. त्याचबरोबर तुमची जी निवेदनामध्ये प्राप्त तक्रारीमध्ये ज्या जे मुद्दे आहेत, स्थानिक पोलीस यांच्याबद्दल जो रोष आहे, त्यानुसार सुद्धा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चौकशी करणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा जी काही कारवाई करण्यात येईल ती सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.
SP साहेब, अजिंठा पोलीस स्टेशनला जे ढाकणे साहेब आलेले आहेत, अशी माहिती आहे की ते 30 लाख रुपये देऊन इथं आलेले आहेत. याची तुम्ही चौकशी करणार का? चौकशी करणार का? आणि ते कोणाला ते चौकशी करतील ना. अजिंठा घेण्यासाठी त्यांनी 30 लाख रुपये देऊन अजिंठा पोलीस स्टेशन घेतलेलं आहे ढाकणेने, अशी चौकडे चर्चा आहे. तुम्ही याच्यावर चौकशी करून काय कारवाई करणार? निलंबन करणार का काय करणार?
तुमची जी माहिती आहे, तुम्ही त्याचं लेखी निवेदन द्या. या निवेदनामध्ये
पत्रकार निवेदन देत नसतो. प्रश्नाचे उत्तर द्या आमचं. तुम्ही प्रश्न नाही करू शकत पत्रकाराला.
ठीक आहे, नंतर बघतो मी, बोलतो मी.
उत्तर द्या साहेब, उत्तर द्या. ते तुम्ही पण खोटे गुन्हे दाखल करणार.
ऐका आता, हे बघा, त्यांनी काय म्हणलं ते तुम्ही ऐकलं. आपल्याला त्यांनी काय म्हणलं ते ऐकलं, त्यांनी रेकॉर्ड बी केलं. आता त्याचं उत्तर प्रशासन देईल, SP देतील. हा संघर्ष इथं थांबलेला नाही हे लक्षात घ्या. पहिलं रस्ता रोको झाला, त्यांनी आता आपलं आश्वासन दिलं, विषय संपला नाही, आता हा सुरू झाला.
दादा दादा दादा, अजून एक गोष्ट आहे माझी. मी असेच प्रकरण उचलत होतो, माझ्यावर 353चा खोटा गुन्हा दाखल झाला होता, सिद्ध केलं, मी निर्दोष निघालो. आता पण होणार का गुन्हा दाखल, मी तुमच्याशी बोललो म्हणून?
नाही, आता लक्षात घ्या, त्यामुळं त्यांनी 15 दिवसामध्ये हे गुन्हे डिस्पोजल करतो, म्हणजे मागं घेतो असं म्हणलेलं आहे आपल्याला, डिस्पोजल इंग्लिशमध्ये बोलले ते. त्यामुळे आता सर्वांना आमच्या सगळ्यांच्या वतीने, बरोबर आहे का? संपवलं का? आता सगळ्यांनी हे थांबवलं. हो, त्याला आपण थांबवलं. आमचा निरुपयोग तर काही करू नका सांगितलं. ते बी माझा निरुपयोग तर काही करू नका, कोणी सांगितलं तर काही. असं आहे की आपण ती चर्चा नंतर करू, त्यांना सांगू नका. याविषयी आपण आता असं आहे, प्रत्येक अधिकाऱ्याला एक वेगळा अधिकार असतो. ज्यांच्या हातात हा अधिकार आहे त्यांच्याशी आपण चर्चा करू. दिवसभर बी एखाद्या विषयात वाद घालत बसलो तर त्यांच्याजवळ तो अधिकारच नसेल तर उपयोग होणार नाही. मी सांगितलं, हा संघर्ष संपलाय, पुढच्या प्रक्रिया आपण सारे करू. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि या रस्ता रोकोला प्रतिसाद दिला. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तुमचे.
15 दिवसात गुन्हे मागे नाही घेतले तर तुम्ही आम्हाला शब्द द्या, पुन्हा आपण इथे येऊन बसायचं.
अरे संपला नाही म्हणला ना म्या, संपला इथं नाही, इथं नाही आता. आता तिथं मुंबईत नाही, एसपीच्या घराच्या पुढं ऑफिसमध्ये नाही. त्यामुळं तुमचे सगळ्यांचे आभार मानतो, महिलांचे विशेष करून आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपला सगळ्यांच्या चर्चेनंतर, बरोबर अध्यक्ष? हा संपला असं जाहीर करतो.
मतदारसंघामध्ये अशी हुकुमशाही इतक्या दिवसापासून चालली आहे, तरी आम्ही ती सहन करतोय, परंतु आता सहन होणार नाही. कारण या अब्दुल सत्तारने आता या शिवण्यात पाय रोवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही शिवना नगरी ही तात्यासाहेबांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे.
या ठिकाणी या मोर्चाच्या ठिकाणी मी अब्दुल सत्तार साहेबांना असे आवाहन करतो की तुम्ही हे स्वप्न कधीच पाहू नका, हे पूर्ण होणार नाही. कारण या ठिकाणच्या जनतेवर तात्यासाहेबांचे संस्कार आहे, त्यांच्या रक्तात सळसळ करता अजून देखील तात्यासाहेबांचे संस्कार आहे. हे स्वप्न तुम्ही पाहू नका. आणि या ठिकाणी दाखणे साहेबांनी जे गुन्हे दाखल केले आमच्या निष्पाप अशा मुलांवर, ते गुन्हे तुम्ही लगेच मागे घ्या. कारण तुमचं जे म्हणणं होतं एक गाव एक गणपती, त्यानुसार आम्ही वागलो. आमच्या गावात एकच गणपती आहे, तरी पण तुम्ही या ठिकाणी देवाच्या
शिवण्यामध्ये जे काही तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांनी गावाला एकत्र बसून एक गाव एक गणपती अशी संकल्पना राबवली आणि सगळ्या गावाने एकच गणपती बसवला. शिवण्यासारख्या गावामध्ये एवढ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात आणि त्या ठिकाणी एक गाव एक गणपती होतो. खरं म्हणजे हे शिवण्याचं मोठेपण आहे, सिल्लोड सोयगाव तालुक्याचं मोठेपण आहे. मित्र,
करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो आणि आपण आज त्या अन्यायाविरुद्ध एकवटलेलो आहे. असाच एकवटून राहा आणि आपला जो निर्णय आहे तो मतदानाच्या पेटीत ह्याच संख्येने तो दाखवून द्या आपला निर्णय. धन्यवाद.